श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, स्वतःला आनंदित ठेवण्यासाठी तुला जी काही संधी प्राप्त होत आहे त्या संधीला न गमावता त्याचे सोने कर, कारण हा आनंद मी तुझ्या जीवनात देऊ इच्छितो. तुझे आयुष्य यामुळे खूप काही पुढे जाणार आणि यात शंका घेऊ नको. तू अध्यात्माशी जुळून माझ्यापर्यंत आला आहेस. मला तू आपला गुरु मानतोस. तू संपूर्ण विश्वासाने माझ्यावर पिता म्हणून विश्वास करून तुला जे हवे आहे ते माझ्याकडे मागू शकतोस. बाळा, मी तुला कधीही देण्यासाठी नकार देणार नाही बाळा, कारण मी हे जाणतो की तू माझ्याकडे तेच मागत असतो जे तुझ्या आयुष्यात तुला कधीकधी अशक्य वाटते बाळा, पण ते तुझ्या देवासाठी, तुझ्या भगवंतासाठी काहीही अशक्य नाही. तुला माहीत आहे, मी अशक्यही शक्य करणारा देव आहे. तेव्हाच तू माझ्यापर्यंत ती शक्यता घेऊन आला आहेस. होय बाळा, तुला जे आज अशक्य वाटत आहे ते माझ्या आशीर्वादाने मी तुझ्या आयुष्यात नक्कीच शक्य करणार आहे. बाळा, आज विश्वासाने हा संदेश तू ऐकायला घेतला आहेस, तेव्हा मी तुला आनंदाने सांगू इच्छितो की हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुम्ही ज्या काही इच्छा करत आहात त्या पूर्ण होण्यासाठी तुम्ही फक्त एक पायरी वर चढणे आवश्यक आहे. बाळा, तुम्ही अध्यात्माच्या मार्गात आहात. तुम्ही नामस्मरणही केले पाहिजे. जितके होईल तितके नामस्मरण करत तुम्ही भगवंताचे स्मरण कराल तितके तितके तुम्ही देवाच्या भगवंताच्या जवळ स्वतःला प्राप्त कराल. कुणीही असे नाही जे ईश्वराच्या दूर राहू इच्छितील. प्रत्येक जण भगवंताच्या, ईश्वराच्या जवळ राहू इच्छिता. त्यासाठीच तुम्हाला सर्वात सोपे साधन म्हणजे नामस्मरण हे भगवंतानीच तुम्हाला दिले आहे. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा जेव्हा नामस्मरण करशील तितका तितका जवळ तू माझ्या येत जाशील. जर तुला या मायेच्या दुनियेत जे काही हवे आहे ते तुला आवश्यक असे वाटते तेव्हा ते माझ्यासाठी अशक्य नाही. बाळा, मी एका क्षणात तुझे आयुष्य परिवर्तित करण्यासाठी इथे उपस्थित आहे. तू जेव्हा मला मनापासून हाका मारशील तेव्हा मी माझा आशीर्वाद तुला देईल.
आणि तुला त्या ठिकाणी नेऊन ठेवेल ज्या ठिकाणी तू तुझे स्वप्न रंगवले आहेस. बाळा, तुमच्या आयुष्यात तुमच्यासाठी तुमचे घर देखील तितकेच महत्त्वाचे आहे हे मला माहीत आहे. देव म्हणतात, जर तू त्या खूप छान घरासाठी माझ्याकडे प्रार्थना करत आहेस तर मी देखील तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी इथे उपस्थित आहे. बाळा, चिंता करू नकोस, काळजी करू नकोस, कारण हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकलास की तुला माझे आशीर्वाद प्राप्त होतील आणि तुझ्याकडे ते आशीर्वाद आणि चमत्कार घडून यायला सुरुवात होईल. हे अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी खूप काही महत्त्वपूर्ण ठरत आहेत. बाळा, ज्यांचे कुणाचे काही कार्य अडलेले आहेत त्यांना मी आज या संदेशामार्फत सांगू इच्छितो की त्यांनी भगवंताच्या नामस्मरणावर विश्वास ठेवून एक पाऊल पुढे उचलावे आणि मग बघावे तो देवांचा चमत्कार. देव म्हणतात, जर बाळा तू विश्वासाने आपल्या कार्यात मन लावून करायला तयार असशील तर देवही तुला त्या ठिकाणी असे मार्ग दाखवू इच्छितात ज्यामुळे तू इच्छित प्रगती साधण्यास कधीही कमी पडणार नाहीस. बाळा, तुम्ही येत्या काळात तुमच्या जीवनातील शक्तिशाली अध्यायात प्रवेश करत आहात. हा प्रवेश तुमच्यासाठी अतिशय सुखद अनुभव देणारा ठरणार आहे. देव म्हणतात, तू केलेली खूप काही काळजी ती निरर्थक ठरेल, त्यात वेळ घालवत बसू नकोस. तुला जी काही कामे दिली आहेत त्यात मन लावणे सुरू कर. भगवंत नेहमीच तुझ्यावर कृपादृष्टीने आनंदाचा आणि आशीर्वादांचा वर्षाव करत आहे. जर तुम्ही या प्रक्रियेत सहभागी करू इच्छिता तर देव तुम्हाला सहभागी करून घेत आहे, कारण तुमचे आता परिवर्तनाची वेळ आली आहे. तुमचा भाग्योदयाचा वेळ आला आहे. तुम्ही केलेली चांगली कर्मे भगवंताने पाहिली आहेत, तेव्हा आता निश्चिंत राहा. या येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्यासोबत ज्या काही घटना होणार आहेत त्या देवांच्या आज्ञेनेच होणार आहेत, यावर संपूर्ण विश्वास ठेवा. तुम्ही केलेली प्रार्थना कुठेही तुम्हाला नकारात्मकतेकडे नेणार नाही, वळवणार नाही. बाळा, तुम्ही एक जरी हाक दिलीत तरी ती ईश्वरापर्यंत येऊन पोहोचते. तेव्हा तुम्हाला आता इथून पुढे अनेक असे संकेत प्राप्त होताना दिसून येतील, जे तुम्हाला देवाचे आशीर्वादाच्या रूपात प्राप्त होताना दिसून येतील. देव म्हणतात, बाळा, माझा आशीर्वाद आणि माझा चमत्कार तेच माझे प्रिय बाळ प्राप्त करतात, जे संपूर्ण विश्वासाने माझ्यापर्यंत येऊन माझे नामस्मरण करून माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतात, त्यांनाच माझे आशीर्वाद प्राप्त होतात. जे कोणी शंका कुशंका घेत बसतात त्यासाठी माझा मार्ग नाही. माझा मार्ग सर्वात भिन्न आहे. जिथे श्रद्धा आहे, थोडे धैर्य आहे, सबुरी आहे, तिथे त्या भक्तासाठी माझा मार्ग सदैव मोकळा आहे. माझा आशीर्वाद निरंतर त्याच्यासाठी आहे. देव म्हणतात, बाळा, काही काळापूर्वी तुमच्यावर जे काही संकट तुम्ही येताना पाहिले तेव्हाही तुम्ही माझा धावा केला आहे आणि तो अनुभव घेतला आहे की तुमचे संकट टाळण्यात आले आहे. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. ही सुद्धा तुझ्या ईश्वराची, भगवंताची कृपा प्राप्त करण्यासाठी ज्याचे नामस्मरण अखंड करत आहेस त्याच देवाची निरंतर कृपा तुझ्यावर आहे. हा चमत्कार तुम्ही अनुभव केला आहे, होय ना? तेव्हा आता निश्चिंत राहा. पुढेही तुमचे आयुष्य तुम्ही सुखात जगणार आहात यावर संपूर्ण विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी असे द्वार उघडू इच्छितात जिथून तुमच्यासाठी खूप काही आनंदाचे क्षण, भरभराट, ऐश्वर आणि तुम्ही मागितलेले तुमची इच्छा पूर्ण होण्याची वेळ येत आहे. देव म्हणतात, बाळा, त्या द्वारात तू प्रवेश मिळवताच तुला ते सर्व काही प्राप्त होणार आहे, कारण देवाने तुझी निवड केली आहे. तुम्ही या येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात देवांचे अनुभव, देवांचे तुमच्यासाठी केलेले कार्य तुम्ही अनुभव करणार आहात. ज्या ठिकाणी तुम्हाला आशाही नव्हती अशा ठिकाणाहून तुम्हाला मदतीचा हात देण्यात येणार आहे. तेव्हा आता निश्चिंत होण्याची वेळ आली आहे. देव म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. तुझ्यासाठी मी ते सर्व काही करायला इथे उपस्थित आहे. तेव्हा मनातून शंका कुशंका काढून टाक आणि नैराश्य आले असेल तर ते माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो. मनात येणारे प्रत्येक प्रश्न माझ्या चरणावर सोपवून दे आणि निश्चिंत राहा, कारण तुझा येणारा पुढील काळ हा तुझ्यासाठी सर्वोत्तम ठरणारा आहे.
तू माझा भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच हा संदेश तू ऐकत आहेस. बाळा, ज्यात मी ते धैर्य देतो, ते साहस देतो, ते प्रगतीचे आणि असे काही द्वार उघडू इच्छितो तेच या संदेशापर्यंत येतात आणि हा संदेश संपूर्ण स्वीकार करतात बाळा, कारण ती माझीच इच्छा असते. जेव्हा तुम्ही असंख्य लोक पाहता त्यातून काहीच लोक या संदेशापर्यंत येतात, कारण त्यांची निवड, माझ्या प्रिय बाळांची निवड मी स्वतः करत आहे. तेव्हा निश्चिंत राहा, तुमच्यापर्यंत जर हा संदेश आला आहे तर आता इथून पुढे तुमच्या आयुष्यात ती भरभराट, ते सुख तुम्ही अनुभव करणार आहात. बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी सर्वोत्तम ठरणार आहे. तुम्ही जी काही केलेली पूजा आहे, तुम्ही जे काही घेतलेले संकल्प आहेत ते माझ्यापर्यंत येत आहेत. तुम्ही जे काही नामस्मरण करता त्यामुळे मी तुमच्या आजूबाजूला असे वलय जे सुरक्षित आहे ते निर्माण केले आहे. माझी कृपादृष्टी निरंतर माझ्या बाळांवर आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जर या क्षणाला काही दुःख असेल, काही क्लेश असेल तर तू हा संदेश ऐकतानाच तुला अनुभव येईल की तू हा ऐकतानाच ते तुला कमी होताना दिसून येतील. बाळा, तेच माझे प्रिय बाळ या संदेशापर्यंत येतात ज्यांना मी बोलावू इच्छितो, ज्यांच्यापर्यंत हा संदेश देऊ इच्छितो. तूही आता त्या भरभराटीचा आणि आनंदाचा अधिकारी बनणार आहेस. तेव्हा मी तुझी निवड केली आहे. देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे तू खूप काही काळापूर्वी खूप अशा परिस्थितींनी गांजलेला आहेस. तुला खूप दुःखातून, कष्टातून निघावे लागले आहे. पण आता ते सर्व काही विसर, कारण मागील दुःखात नेहमीच तू जर गुंतून पडशील तर तुला त्या यातना पुन्हा होतील. म्हणून बाळा, ही वेळ आहे आनंदाची, उत्साहाची, तुझ्या दुःखांच्या शेवटच्या दिवसाची. बाळा, इथून पुढे तुमचे जीवन सुख, समृद्धी, आनंद आणि ऐश्वर्याने परिपूर्ण होणार आहे.
प्रत्येकजण जे आजपर्यंत काही कारणांमुळे तुझ्यापासून दूर राहत होते, तुला ते खूप काही खालीपणा दाखवत होते, तुझी किंमत करत नव्हते, ते देखील तुझ्यापर्यंत येऊन आता तुला ती किंमत देऊ लागतील, तुला तो मान सन्मान देऊ लागतील. बाळा, काही कारणांमुळे त्या परिस्थितीत तसे होत होते, पण आता मात्र ती सर्व काही परिस्थिती माझ्या आशीर्वादाने मी परिवर्तित केली आहे. तुझा भाग्योदयाचा काळ या क्षणापासून सुरू झाला आहे बाळा. तेव्हा विश्वासाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुझ्या दुःखांचा अंतिम काळ आला आहे, कारण तू खूप काही काळापर्यंत ते सहन केले आहेस. खूप काही वेळा तुझा अशा ठिकाणी अपमान देखील करण्यात आलेला आहे. तू ते सुद्धा पचवले आहे एखाद्या विषाप्रमाणे, पण मी तुझ्यातून ते विषही बाहेर काढून टाकू इच्छितो आणि तुला ते आनंदाचे अमृत देऊ इच्छितो. बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. तू योग्य तऱ्हेने आपली कार्य करत पुढे चालला आहेस. तेव्हा आता तुझ्या कार्यात कुणीही अडथळा आणणार नाही, तुझ्या प्रगतीत कोणीही आड येणार नाही. याची सर्व काही व्यवस्था मी माझ्या आशीर्वादाने केली आहे. तू तुझे कार्य करत पुढे चालत राहा. माझे देवदूत तुझ्यासाठी खूप काही भेटवस्तू आणि चमत्कार घेऊन तुला प्राप्त होतील. बाळा, जर तुम्ही विश्वासाने देवावर श्रद्धा ठेवली आहे तर मग पुढे जाताना विचार करू नका. आपले कर्म करत राहा, कारण याच मार्गावर तुला ते सर्व काही असे प्राप्त होणार आहे जे माझे चमत्कार तुला प्राप्त होतील, ज्यामुळे तुझ्या आयुष्यात जे काही पुढे होणार आहे ते आज तुझ्यापासून पडद्याआड आहे, पण ते मी स्पष्ट पाहू शकतो, कारण मी पाहिली आहेत ती तुझी चांगली कर्म. बाळा, तेव्हा चांगले कर्म निरंतर आयुष्यात करत राहा. मी तुम्हाला मागे सांगितले होते की जेव्हा तुम्ही मुंग्यांना रवा साखर जर देत राहिलात तर तुमची प्रगती अधिकाधिक होत राहील. जे कुणी बाळ ते करत आहेत त्यांना आपल्या प्रगतीत उन्नतीत अधिकाधिक प्रगती दिसून येईल. बाळा, हे छोटे जीव आपला उदरनिर्वाह करत असताना त्यांना खूप भटकंती करावी लागते. जर तुम्ही त्यांना त्या जागी त्यांचा अन्नाचा कण देऊन तृप्त केलेत तर त्या जीवातून प्राप्त होणारा आशीर्वाद तुमचे जीवन संपूर्णपणे बदलण्याची क्षमता ठेवतो. बाळा, जेव्हा एखाद्या आत्म्यातून तृप्तता निघते आणि त्या तृप्ततेतून जो आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो तो सर्वोच्च देवाकडून आलेला आशीर्वाद असतो. त्यामुळे तुमच्या आयुष्यात अनेक असे चमत्कार घडायला लागतात. मी त्या जागी तुला इतकी विपुलता, इतकी भरभराट देणार की तू त्याचा आज विचार देखील करणार नाहीस. बाळा, तेव्हा तुझ्या हातून मी ही चांगली सत्कर्म करू इच्छितो, तेव्हा तू ते करण्यास सज्ज आहेस? होय स्वामी म्हणून टाईप कर. देव म्हणतात, बाळा, जर तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छितो तर मग अध्यात्माकडे प्रगतीसाठी नामस्मरण अवश्य कर. तुला कधीही तुझ्या आयुष्यभर काही कमतरता भासणार नाही. ती विपुलता, ती सुख संपन्नता, ते ऐश्वर तुला देण्यात येईल जे कधी तू विचारात देखील घेतले नाहीस. बाळा, चांगले कर्म करताना कधीही पुढे या. तुम्ही माझ्यावर जी श्रद्धा ठेवली आहे त्यामुळे तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकत आहात. माझ्या प्रिय बाळा, तुला इथून पुढे कुठलीही कमतरता भासणार नाही. माझा निरंतर आशीर्वाद तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासोबत आहे. नाम जप करत राहा, तुझे कल्याण होईल. ज्यांनी कुणी स्वामी प्रिय बाळांनी हा संदेश इथपर्यंत ऐकला आहे त्यांचे जीवनात कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या हातून स्वामी काही असे कार्य करू इच्छितात, जर तुम्ही ते कार्य करण्यास तत्पर असाल तर होय स्वामी, मी नक्की करेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तुम्ही केलेल्या सर्व कार्यांचे खूप काही सुखात रूपांतर करून देतील. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या देखील लवकरच पूर्ण करतील, यावर संपूर्ण विश्वास ठेवा. तुमच्या मुलाबाळांना सुखी ठेवतील यावर संपूर्ण विश्वास ठेवा. देवाची लीला, देवाचा अगाध आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. तेव्हाच तुम्ही या संदेशाचा भाग बनून हा संदेश ऐकत आहात. स्वामी तुमच्याकडे लवकरच ती भरभराट, ती सुख संपन्नता देवोत आणि तुमच्या मुलाबाळांना सुखी आनंदित ठेवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.